नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आज पुन्हा तुमच्या समोर एक खूपच ज्ञानवर्धक प्रसंग घेऊन मी हजर झाले आहे मित्रांनो आजचा आपला विषय आहे कबूतरांबद्दल कबूतर घरामध्ये आल्यानंतर त्यांनी घरात अंडी दिल्यानंतर त्याचबरोबर घरात येऊन गुटरगू केल्यानंतर त्याचा आपल्या घरावर काय प्रभाव पडत असतो त्याचबरोबर याचा आपल्या जीवनावर काय परिणाम घडत असतात हे आपण पाहणार आहोत मित्रांनो कबूतर घरी आल्यामुळे माणूस गरीब होतो की त्याचं नशीब चमकत ही सर्व माहिती आपण एका कथेमार्फत जाणून घेणार आहोत मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जयमाता लक्ष्मी टाईप करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो प्राचीन काळातील गोष्ट आहे एका नगरामध्ये एक रमेश नावाचा तरुण राहत होता तो त्याच्या पत्नीसोबत व त्याच्या छोट्या मुलासोबत राहत होता त्याच्या मुलाचं वय जवळजवळ सात ते आठ वर्षे इतकं होतं तिघेही त्यांच्या आयुष्यात खूपच आनंदात होते खूप चांगल्या प्रकारे ते जीवन जगत होते रमेश खूपच चांगल्या स्वभावाचा प्रामाणिक माणूस होता रस्त्यामध्ये जर रमेशला कुठलाही गरजू गरीब व्यक्ती दिसला तर रमेश त्याची मदत नक्कीच करायचा जर रस्त्यात कोणी उपाशी माणूस भेटला तर रमेशकडे जे काही असेल ते रमेश त्या माणसाला देत असे रमेश हा खूपच दानधर्म करणारा माणूस होता तो नेहमीच कोणाची ना कोणाची मदत करत राहायचा त्याचबरोबर रमेशला कबूतर व इतर अनेक पक्षी खूप आवडायचे पक्ष्यांना पाहून रमेश खूप जास्त आनंदी व्हायचा परंतु रमेशच्या पत्नीला कबूतरे अजिबात आवडत नव्हती रमेशची पत्नी जशी कबुतरांना पाहायची तसा लगेचच तिला राग यायचा म्हणजेच रमेशच्या पत्नीला कबुतर अजिबात आवडत नव्हते मित्रांनो एका दिवसाची गोष्ट आहे रमेशच्या घरामध्ये अचानकच एक कबूतर आला आणि त्या कबूतराने रमेशच्या घरामध्ये घरटं बनवलं व त्यानंतर त्या घरट्यामध्ये त्याने दोन अंडी दिली रमेशच्या पत्नीला जेव्हा हे समजलं तेव्हा रमेशची पत्नी रमेशला म्हणाली अहो तुम्ही या कबुतरांची अंडी लवकरात लवकर इथून बाहेर फेकून द्या मला या कबुतरांना पाहण्याची सुद्धा इच्छा नाही हे कबूतर येऊन इथं त्यांचं घरटं बनवतात त्यामुळे त्यांच्या गुटरगूच्या आवाजाने मी अक्षरशः त्रासून गेले आहे मला ही कबुतरे अजिबात आवडत नाहीत तेव्हा रमेश त्याच्या पत्नीला म्हणतो नाही असं नाही होऊ शकत मी आता या कबूतरांची अंडी फेकून देऊ नाही शकत कारण कबूतरांना किंवा इतर कोणत्याही पक्ष्यांना दाणे आणि पाणी दिल्यामुळे मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि या कबूतरांनी आता तर अंडीसुद्धा दिली आहेत त्यामुळे आता यांच्या पिल्लांची प्राप्ती यांना आपल्या घरातच होणार आहे जेव्हापर्यंत यांच्या अंड्यांमधून पिल्लं बाहेर येत नाहीत तेव्हापर्यंत आपण या कबुतरांना बाहेर काढू शकत नाहीत आपण जर या अंड्यांमधून पिल्लं बाहेर येण्याअगोदर या कबुतरांना इथून हाकलून लावले तर आपल्याला पाप लागेल आपल्याला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही आणि म्हणूनच आपण या कबूतरांना त्रास देऊ नये जर आपण या कबूतरांना इथून हाकलले तर हे कबूतर आपल्याला बद्दुवा देतील ज्यामुळे आपण आपल्या आयुष्यात कधी सुखी राहू शकणार नाही आणि म्हणूनच तू माझं ऐक या कबूतरांना इथेच राहू दे त्याचबरोबर रोजच्या रोज यांना दाणे पाणी तू देत जा ज्यामुळे हे आपल्याला चांगले चांगले आशीर्वाद देतील व आपण आपल्या आयुष्यात सुखी व आनंदात राहू मित्रांनो रमेशच्या पत्नीचा या सर्व गोष्टींचा गोष्टींवर विश्वास नसतो आणि रमेशची पत्नी म्हणते अहो या अंधश्रद्धेच्या दुनियेमध्ये सर्वात मोठे अंधश्रद्धाळू तर तुम्ही आहात कारण हे कबूतर आपल्या मर्जीने आले नाहीत मग अशा परिस्थितीत दुसऱ्याच्या घरात येऊन घर बनवणे ही तर चुकीची गोष्ट आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही लवकरात लवकर यांना इथून हाकलून लावा परंतु रमेश पत्नीचं काहीही ऐकायला तयार नसतो तो त्याच्या पत्नीला त्याच्या मुलाची शपथ घालतो आणि सांगतो की जेव्हापर्यंत या कबूतरांच्या अंड्यांमधून पिल्लं बाहेर येत नाहीत तेव्हापर्यंत तू यांना काहीच करायचं नाहीस मित्रांनो त्यांचे हे बोलणं इथेच संपत काही दिवसानंतर रमेश काही कामानिमित्त शहरात जातो आणि जेव्हा तो शहरात जात असतो तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणतो मी शहरात चाललो आहे तू आपल्या मुलाची काळजी घे आणि हो कबूतरांनी जी अंडी दिली आहेत त्यांची सुद्धा काळजी घे व त्याचबरोबर त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची तू काळजी घे मित्रांनो रमेशच्या पत्नीचा या गोष्टींवर तर विश्वास नव्हता परंतु रमेशने दिलेल्या शपथीमुळे तिचा नाईलाज होता आणि म्हणूनच नाईलाजाने रमेशच्या पत्नीला त्या कबुतरांची सेवा करावी लागली प्रिय मित्रांनो रमेशचा जो मुलगा होता तो खूपच मस्तीखोर होता तो विचार करत होता की माझे वडील तर आता शहरात गेले आहेत आणि जेव्हा आई घरातून बाहेर जाईल तेव्हा मी शिडी लावून या कबुतरांची अंडी पाहिन की ही अंडी नक्की आहेत तरी कशी किती मोठी आहेत काही वेळानंतर रमेशची पत्नी पाणी आणण्यासाठी विहिरीवर जाते आणि आता रमेशचा मुलगा घरामध्ये एकटा असतो तेव्हा तो शिडी लावतो आणि त्या कबूतरांच्या घरट्याजवळ पोहोचतो कबूतरांच्या घरट्याजवळ पोहोचल्यावर तो कबुतरांची अंडी हातात घेऊन पाहू लागतो तो विचार करू लागतो की ही अंडी किती सुंदर आहेत खूपच आकर्षक दिसत आहेत मुलगा शिडीवर चढून ती अंडी पाहतच असतो की इतक्यातच अचानक त्याची आई घरात येते रमेशची पत्नी जेव्हा घरी येते तेव्हा ती पाहते की मुलगा शिडी लावून कबूतरांच्या घरट्यापर्यंत पोहोचला आहे व तो अंडी हातात घेऊन अंडी पाहत आहे हा सर्व दृश्य पाहून रमेशची पत्नी ताबडतोब तिथे जाते व तिच्या मुलाला ताबडतोब खाली घेते व जशी ती रमेशच्या मुलाला हाताला पकडून खाली घेते तेव्हा रमेशच्या मुलाच्या दुसऱ्या हातात त्या मुलाने कबूतराचा घरटा पकडला होता जशी रमेशची पत्नी तिच्या मुलाला खाली खेचते तेव्हा कबूतरांचा घरटा सुद्धा खाली पडतो व घरटे खाली पडल्यामुळे त्या घरट्यामध्ये असणारी अंडी सुद्धा जमिनीवर पडतात व त्यामुळे कबुतरांची दोन्ही अंडी फुटतात हा सर्व प्रकार पाहून रमेशची पत्नी मुलाला खूप मारते ती म्हणते मी तुला सांगितलं होतं की तू या कबुतरांची मस्करी करू नकोस मी तुला इतकं समजावून सांगून देखील तू माझं काहीच ऐकलं नाहीस काही, काही वेळानंतर रमेश सुद्धा घरी येतो घरी आल्यानंतर रमेश पाहतो की त्याचा मुलगा जोरजोरात रडत आहे हा सर्व प्रकार पाहून रमेश मुलाजवळ जातो आणि विचारतो तुला काय झालं तू का, का रडत आहेस तेव्हा रमेशची पत्नी सर्व हकीकत सांगते अहो तुम्ही मला या कबुतरांच्या अंड्यांसोबत छेडछाड करण्यासाठी मनाई केली होती परंतु तुमचा पुत्र शिडी लावून वर चढला व अंडी पाहत होता आणि जसं मी याला खाली खेचलं तेव्हा ही अंडी खाली पडली आहेत व त्यामुळे ही सर्व अंडी फुटली आहेत मित्रांनो तेव्हा रमेश पत्नीला म्हणतो आपल्या पुत्राने जे काही केलं आहे ते सर्व तुझ्यामुळेच झाले आहे कारण तू ह्याला खाली खेचायला नको होतं मित्रांनो थोड्या वेळानंतर कबूतर त्याच्या घरट्याजवळ येतो आणि जेव्हा येऊन पाहतो तेव्हा तो पाहतो की त्याचे सर्व अंडे फुटले आहेत हा सर्व प्रकार पाहून कबूतर खूप जास्त दुखी होतो रमेश त्या कबूतराला पाहतच असतो कबूतराला पाहून रमेशला खूप जास्त वाईट वाटत असतं रमेश पत्नीला म्हणतो तू आता पाह कबूतर नक्कीच तुला काही ना काही शाप देणारच आणि ज्या प्रकारे तू ह्यांना रडवले आहेस त्याचप्रकारे हे तुला रडवतील दोन तीन दिवसानंतर शहरात जातो व त्यानंतर रमेशचा मुलगा आजारी पडतो रमेश तर घरी नव्हता त्यामुळे सर्व जबाबदारी रमेशच्या पत्नीवरच येते रमेशची पत्नी मुलाला घेऊन वेगवेगळ्या वैद्यांकडे जाते परंतु कुठलाही वैद्य रमेशच्या मुलाला ठीक करू शकत नव्हता सर्वजण हेच म्हणतात की आम्ही आता काहीच करू शकत नाही याच्या ह्या आजारावर आमच्याकडे कोणताही उपाय नाही सर्व ठिकाणी धावून रमेशची पत्नी थकून गेली होती परंतु अजूनही रमेशच्या मुलाचा उपचार करण्यासाठी कोणीच तयार होत नव्हता दोन दिवसानंतर रमेश घरी परत येतो तेव्हा बायको रमेशला सर्व प्रकार सांगते रमेश एका मोठ्या वैद्याकडे त्याच्या मुलाला घेऊन जातो तेव्हा तो वैद्य सांगतो की मी तुम्हाला शाश्वती तर देऊ शकत नाही परंतु मी माझे प्रयत्न नक्कीच करेन प्रियमित्रांनो त्यानंतर रमेशची पत्नी एका मंदिरात जाते व मंदिरात जाऊन देवासमोर ती माफी मागत म्हणते हे देवा मी माझ्या जीवनात जे काही पाप केले असतील त्या पापांची शिक्षा तू मला दे माझ्या मुलांना त्या पापांची शिक्षा देऊ नकोस बायकोच्या पाठोपाठ रमेशसुद्धा आता मंदिरात गेलेला असतो रमेश त्याच्या पत्नीला म्हणतो हे जे काही झाले आहे ते सर्व तुझ्यामुळेच झाले आहे त्या दिवशी ती अंडी फुटली नसती आणि तू कबूतरांना त्रास दिला नसतास तर आपल्याला आज असा दिवस पाहावा लागला नसता हे जे काही होत आहे ते सर्व तुझ्यामुळेच होत आहे दोघेही नवरा बायको मिळून देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असतात व झालेल्या चुकीची माफी मागत असतात व त्यानंतर काही दिवस उपचार घेतल्यानंतर रमेशचा मुलगा अगदी बरा होतो त्यानंतर रमेश त्याच्या मुलाला घेऊन घरी येतो रमेशच्या पत्नीला आता तिच्या कृत्याचा खूप जास्त पश्चाताप होत होता रमेशच्या पत्नीला तिची चूक आता कळाली होती त्यामुळे आता रमेशची पत्नी कबूतरांची त्याचबरोबर इतर सर्व पक्षांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करायची त्यांना दाणेपाणी खायला टाकायची मित्रांनो असं म्हणतात की कबूतरांची जर बद्दुवा लागली तर ती नरकापेक्षा कमी नसते त्याचबरोबर जर कबूतरांनी आपल्याला शुभाशीर्वाद दिले तर तुम्ही जीवनामध्ये इतके सुखी आणि समृद्ध व्यक्ती बनाल की ज्याची कोणी कल्पनासुद्धा करू शकत नाही मित्रांनो जर कबूतरे तुमच्या घरात येत असतील तुमच्या घरात घरटे बनवत असतील अंडी घालत असतील तर ही खूप शुभ गोष्ट आहे परंतु जर कबूतर तुमच्या घरात येऊन गुटर गू करत असतील तर ही गोष्ट अशुभ समजली जाते असं म्हणतात की ज्या घरात कबूतर गुटर गू करत असतात त्या घरात सुख समृद्धी येत नाही मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्री राम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी